ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी वीरेंद्र चित्राव, महोत्सव संयोजक. किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं हे सतरावं वर्ष आहे आणि या सतराव्या वर्षी आम्ही हा महोत्सव पुण्यातून ग्लोबली टेलिकास्ट म्हणजे ऑनलाईन करतो आहोत. हा महोत्सव सतरा वर्षापूर्वी एका इंडस्ट्रीयल एक्झिबिशनमध्ये सुरू झाला, परंतु आता हा हायब्रिड महोत्सव होतो, ज्यामध्ये पुण्यातनं हा ऑनलाईन टेलिकास्ट होतो आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीस सालामध्ये हा वीस शहरांमध्ये ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्ष पद्धतीने हा सादर होणार आहे. पुण्यामध्ये नऊ ते बारा जानेवारीला या महोत्सवाची सुरुवात होईल आणि त्याची जी थीम आहे ती अत्यंत आम्हाला महत्त्वाची वाटते, कारण लर्निंग्स फ्रॉम करोना, करोनाने आम्हाला काय शिकवलं या भोवती ही थीम आहे. त्यामध्ये पहिला जो विषय येतो तो न्यूट्रिशियस फूड हा येतो, की करोनाने आम्हाला सकस धान्य खाण्यासाठी प्रेरित केलं. दुसरा जो विषय येतो तो हेल्थ ऑफ सोसायटी येतो, की आमचा समाज हा समृद्ध तर झालाच पाहिजे पण आरोग्य संपन्न झाला पाहिजे, हा संदेश आम्हाला करोनाने दिला. आणि तिसरी जी काही थीमचा भाग आहे तो म्हणजे हेल्थ ऑफ नेचर पण आहे, की आमचा ने निसर्ग हा कसा समृद्ध होईल याकरता हा महोत्सव शिकवणार आहे. या महोत्सवामध्ये आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे सँच्युरी एशिया हे जगप्रसिद्ध मॅगझिन आहे, त्यातल्या अवॉर्ड विनिंग फोटोग्राफर्सचं ऑनलाईन फोटो एक्झिबिशन हे चार दिवसाच्या फेस्टिवलमध्ये सादर होणार आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तीन महत्त्वाचे जे काही ऑनर्स आहेत ते आम्ही आज डिक्लेअर करणार आहोत, कारण एक या महोत्सवात एकूण पाच सन्मान हे दिले जाणार आहेत. त्यातला पहिला जो आहे तो अनिता माळगे या सोलापूरमधल्या शेतकरी भगिनी आहेत, की ज्यांना जी ट्वेंटीला खास आमंत्रित केलं गेलं. त्याचं कारण असं होतं की ज्यांनी मिलेटचं पिकं पण काढली, चौदाशे महिलांचा एक ग्रुप तयार करून आणि त्याच्या जोडीला मिलेटचे प्रॉडक्ट तयार करून ते प्रसिद्ध केले. असं कितीतरी मूलभूत काम सामाजिक असेल किंवा या पद्धतीचं जे काम आहे मिलेटसाठीचं, त्याकरता त्यांना हा सन्मान दिला जात आहे. दुसरं म्हणजे दरवर्षी आम्ही एका पत्रकारांना असा सन्मान करतो की ज्या पत्रकारांनी पर्यावरणविषयक मोठं काम केलं आहे आणि निवेदिता खांडेकर या दिल्लीतल्या ज्या पत्रकार आहेत, पी टी आयमध्ये सध्या त्या काम करत असतात, त्यांना आम्ही सन्मानित करत आहोत. आणि तिसरा जो आहे तो फिल्म मेकर कॅटेगरी असते आणि मोंगाबे ही जी कंपनी आहे यू एसमध्ये, अमेरिकेमधली कंपनी आहे आणि ज्यांनी भारतात आता मोठ्या प्रमाणात चित्रपट निर्मिती पर्यावरणविषयक ही सुरू केली आहे, त्यांना हा ऑनर दिला जाणार आहे. मला असं वाटतं की पर्यावरण रक्षणाची आस ही वाढली पाहिजे, पर्यावरण रक्षणाची एक चळवळ उभी केली पाहिजे, याकरता किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सातत्याने गेले सतरा वर्ष काम करत आहे आणि त्यामुळे ही एक आता चळवळ उभी राहिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
हां, नमस्कार. मी राजेंद्र देशपांडे, किर्लोस्कर वसुंधरा फिल्म फेस्टिवलच्या मी अध्यक्ष म्हणून काम करतो. आमची जी थीम आहे त्या थीमप्रमाणे मग त्या फिल्म्स असतील किंवा ॲक निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, या ऑनलाईन प्रोग्रॅम जो आहे नऊ जानेवारी ते बारा जानेवारी त्यावेळेला तो केला जाईल आणि मग नंतर निरनिराळ्या शहरांमध्ये आपण हा प्रोग्रॅम फिजिकल करणार आहोत. म्हणजे तिथे जाऊन चार दिवसाचा तो कार्यक्रम असतो आणि तिथे मग मिलेटचं प्रदर्शन असेल किंवा हा जो सन्मान दिला जातो लोकांना तो तिथे आपण त्यावेळेला दिला जातो. आणि त्यातलं पार्टिसिपेशन हे कॉलेज स्टुडंटचं असतं, कारण आपण ग्रीन कॉलेज क्लीन कॉलेज असा प्रोग्रॅम पण दरवर्षी राबवत असतो. त्याला मोठी तरुणाई त्याच्यामध्ये भाग घेते आणि इको रेंजर म्हणून सुद्धा आपला प्रोग्रॅम आहे. तर अशा निरनिराळ्या कार्यक्रमांनी हा महोत्सव आपण साजरा करत असतो.
मी आनंद चितळे, किर्लोस्कर वसुंधरा के व्ही एफ एफमध्ये फॅसि फॅसिलिटेटर म्हणून काम करतो. किर्लोस्कर कंपनीजमध्ये आम्ही जे काही मला हे एन्व्हायरमेंटशी रिलेटेड काही गोष्टी करायच्या असतात, आम्ही न फक्त प्रोडक्शनमध्ये आहोत, ह्या सगळ्या गोष्टी पण आम्हाला बऱ्याचशा गोष्टी आम्ही हे सगळं बघतो की कसे त्यांचे एम्प्लॉईज किंवा आमचे जे फॅक्टरीजमध्ये कार्बनशी ह्याच्या काही करायचं असेल तर we go ahead on that. मला आता एवढंच सांगायचं आहे.